नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणारे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 21 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 3 क्विंटलची, कमीत कमी 2200, सरसंत्रे 2255, जास्तीत जास्त दर 2311 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 4 क्विंटल, कमीत कमी 5480, सरसंत्रे 5490, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 100 क्विंटल, कमीत कमी 4990, सरसंत्रे 5220, जास्तीत जास्त दर 5451 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 8 क्विंटल, कमीत कमी 6560, सरसंत्रे 6572, जास्तीत जास्त 6585 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 4047 क्विंटल, कमीत कमी 6150, सरसंत्रे 6470, जास्तीत जास्त 6649 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 122 क्विंटल, कमीत कमी 6290, सरसंत्रे 6469, जास्तीत जास्त 6649 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 68 क्विंटल, कमीत कमी 6700, सरसंत्रे 6800, जास्तीत जास्त 6900 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 4 क्विंटल, कमीत कमी 7500, सरसंत्रे 7575, जास्तीत जास्त 7650 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 52 क्विंटल, कमीत कमी 6100, सरसंत्रे 7500, जास्तीत जास्त दर 7830 रुपये क्विंटल जाते सफेद. शेतमाल सोयाबीन आवक 9006 क्विंटल, कमीत कमी 4014, सरसंत्रे 4264, जास्तीत जास्त 4358 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.